नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महामंडळाच्या नव्या बसेस हायब्रीड इंधनावर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. खोट्या बातम्या पसरवणाऱ्या सोशल मीडिया योध्यांवर जिल्हा प्रशासनाची करडी नजर आणि सर्व पोलीस यंत्रणांना गृह विभागाकडून सतर्कतेच्या सूचना. ST महामंडळ दरवर्षी 5,000 याप्रमाणे पुढील 5 वर्षात 25,000 बसेस घेणार आहे. सन 2025-26 पासून उर्वरित 20,000 बसेस या पर्यावरणपूरक अशा CNG आणि LNG सारख्या इंधनाबरोबरच डिझेल इंधन हायब्रीड करून चालणाऱ्या असतील. डिझेल इंधनाचा वापर केवळ आपत्कालीन परिस्थितीत केला जाईल, जेणेकरून बस प्रवाशांची गैरसोय होणार नाही, अशी माहिती परिवहन मंत्री तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली. ते पर्यावरणपूरक इंधनाच्या संदर्भात बोलावलेल्या ST अधिकारी आणि संबंधित इंधन पुरवठादार संस्थांच्या बैठकीमध्ये बोलत होते. ते म्हणाले की STकडे बहुतेक सर्व बसेस डिझेल इंधनावर चालणाऱ्या आहेत. महामंडळाच्या एकूण खर्चापैकी सुमारे 34% खर्च हा इंधनावर होतो. दररोज सुमारे 10,70,000 लिटर इतकं डिझेल लागतं. वर्षाला सुमारे 34,000 कोटी रुपये इंधनावर खर्च होतात. भविष्यात डिझेल इंधनाची उपलब्धता आणि वारंवार होणारा दरातील बदल लक्षात घेता पर्यायी इंधन वापरणं आवश्यक आहे. CNG आणि LNG हे पर्यायी इंधन प्रकार तुलनेनं डिझेलपेक्षा स्वस्त असून पर्यावरणपूरक देखील आहेत. तसंच या इंधनाची कार्यक्षमता चांगली असल्यानं बस प्रति लिटर 5.55 किलोमीटर अंतर कापते. डिझेल इंधनावर मात्र बस प्रति केवळ 4 किलोमीटर अंतर कापते. साहजिकच LNG आणि CNG इंधन वापरल्यास इंधनावरील खर्चात बचत होऊन प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. पुढील वर्षापासून घेण्यात येणाऱ्या नव्या 20,000 बसेस हायब्रीड इंधनावर चालणाऱ्या घेण्यात येणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. भारताने दहशतवाद्याविरोधात पाकिस्तानमध्ये केलेल्या सिंदूर ऑपरेशननंतर दोन्ही देशांच्या सीमेवर सशस्त्र संघर्ष सुरू झालाय. मात्र याबाबत सोशल मीडियावर सर्रास खोट्या बातम्या पसरत असल्याचं दिसून आलंय. आता याच सोशल मीडिया योद्ध्यांवर जिल्हा प्रशासनाची करडी नजर असून भारत पाक तणावाच्या संदर्भात चुकीच्या बातम्या पसरवणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. भारत पाक सीमेवर वाढवलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर खबरदारीचा उपाय म्हणून ठाणे जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणा सतर्क झाली आहे. जिल्ह्यातील नागरिकांना शांतता आणि सलोखा राखण्याचं, नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये आणि प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन केलंय. ठाणे जिल्ह्यातील सतर्कतेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातही सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यात आली आहे. जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणं, महत्त्वाच्या इमारती आणि गर्दीची ठिकाणं आवश्यक पोलीस बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आला आहे. प्रशासकीय यंत्रणांनी जिल्ह्यातील विविध भागात मॉकड्रिल आयोजित करून कोणत्याही धोकादायक घटनेचा सामना करण्यासाठी तयारी ठेवली आहे. जिल्ह्यात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती देण्याचे आदेश देण्यात आलेत.
तर सोशल मीडियावर प्रसारित होणाऱ्या अफवा किंवा द्वेषपूर्ण संदेशांवर प्रशासनाकडून बारीक लक्ष ठेवलं जात आहे. तसंच भारत पाक तणावाच्या संदर्भात चुकीच्या बातम्या पसरवणाऱ्या किंवा समाजात तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. ठाणे जिल्हा प्रशासन आपल्या सुरक्षिततेसाठी कटिबद्ध आहे, असे जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील नागरिकांना आश्वस्त केलं आहे. भारत पाकिस्तान या देशांमधील तणावाची स्थिती निर्माण झाल्यानंतर ठाणे पोलिसांनी शुक्रवारी एक बैठक घेतली. या बैठकीत सर्व पोलीस यंत्रणांना सतर्कतेच्या सूचना केल्या आहेत. गृह विभागानं दिलेल्या सूचनांनंतर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी पोलीस दलाला सूचना केल्या आहेत. कॉम्बिंग कारवाई तसंच स्व संरक्षण घेण्याच्याही सूचना केल्या आहेत. भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती झाल्यानंतर ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे यांनी शुक्रवारी एक बैठक घेतली. यावेळेला सहपोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अतिरिक्त पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले यांच्यासह महत्त्वाचे अधिकारी उपस्थित होते. आयुक्तालय क्षेत्रातील धार्मिक स्थळं, रेल्वे स्थानकं, गर्दीची ठिकाणं, संवेदनशील परिसर या ठिकाणी आवश्यक बंदोबस्त आणि गस्त ठेवण्यात यावी अशी सूचना करण्यात आली आहे. अफवा पसरू नये याची काळजी घेण्यास सांगण्यात आलं आहे. तसंच समाज माध्यमावर देखील पोलिसांचं लक्ष असणार आहे. ऑल आउट आणि कोम्बिंग कारवाई देखील वाढवण्याच्या सूचना या बैठकीत देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्ह्यातील सतर्कतेच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करण्यात आली आहे. जिल्ह्यातील संवेदनशील ठिकाणं, महत्त्वाच्या इमारती आणि गर्दीची ठिकाणं आवश्यक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. प्रशासकीय यंत्रणांनी जिल्ह्यातील विविध भागात मॉकड्रिल आयोजित करून कोणत्याही धोकादायक घटनेचा सामना करण्यासाठी तयारी ठेवली आहे. जिल्ह्यात कोणतीही संशयास्पद हालचाल आढळल्यास त्वरित पोलिसांना माहिती देण्याचे आदेश देण्यात आलेत. मोठा गाजावाजा करत ठाणे महापालिकेत सुरू करण्यात आलेल्या ई-ऑफिस प्रणालीचा नागरिकांना भलताच ताप झालाय. रांगेत 1-2 तास खोळंबून राहिलेल्या नागरिक आणि कर्मचाऱ्यांमध्ये खटके उडत असून अनेक वेळेला वादाला आमंत्रण मिळतंय. काही नागरिकांनी तर हाच गतिमान कारभार असेल तर जुन्याच प्रणालीनुसार कारभार करा असा सल्ला देखील पालिका प्रशासनाला दिलाय. शासकीय कार्यालयातील दैनंदिन कामकाज सुलभ, पारदर्शक आणि गतिमान पद्धतीनं व्हावीत यासाठी 1 एप्रिलपासून ठाणे महापालिकेत ई-ऑफिस कार्यप्रणालीची सुरुवात करण्यात आली आहे. ही प्रणाली उत्तम असली तरी एखादा अर्ज किंवा निमंत्रण द्यायचं झाल्यास येणाऱ्या नागरिकाला त्यासाठी रांगेत उभं राहून 1 ते 1.5 तासाचा अवधी जात असल्याची बाब समोर आली आहे. त्यातही तिथे कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांकडून रोज किती अर्ज करता, आम्हाला काय एकच काम आहे का, अशा पद्धतीनं बोलून नागरिकांशी हुज्जत घालण्याचं काम करत असल्याची धक्कादायक बाबही समोर आली आहे. त्यामुळे ही कार्यप्रणाली चांगली असली तरी देखील ठाणेकरांना वेळ तर वाया जातोय. शिवाय कर्मचाऱ्यांकडून त्यांना बोलणी देखील खावी लागत आहेत. महाराष्ट्र शासनानं राबवलेल्या मिशन 100 दिवस या उपक्रमांतर्गत ई-ऑफिस कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली.
पालिकेच्या माध्यमातून राबवले जाणारे प्रकल्प, निमंत्रणं, अर्ज करायचे झाले तरी देखील आता या ई ऑफिसचा पर्याय ठाणे महापालिकेनं उपलब्ध करून दिला आहे. तसंच ई ऑफिस कार्यप्रणालीमुळे कोणत्याही कामाचा प्रस्ताव 1 ते 2 दिवसात मार्गी लागण्यास मदत होणार आहे. शिवाय या कामामध्ये सुसूत्रता आणि पारदर्शकता देखील राहणार आहे. तसंच प्रत्येक प्रस्तावाला ई नंबर दिला जाणार असून संबंधित प्रस्ताव कोणत्या अधिकाऱ्याच्या स्तरावर आहे किंवा त्यास विलंब झाला याचा देखील ट्रेकिंग ठेवण्यात येणार आहे. त्यानुसार ठाणेकरांना देखील एखादा अर्ज करायचा झाल्यास त्यासाठी देखील या प्रणालीचा वापर केला जातोय. बिलं तसंच अन्य कामांसाठी पैसेच नसल्यानं ठाणे महापालिकेला राज्य सरकारकडे हात पसरावे लागत आहेत. गेल्या 3 वर्षात ठाणे महापालिकेची तिजोरी रसातळाला गेली असल्यानं कर्ज देता का कर्ज असं म्हणण्याची वेळ प्रशासनावर आली आहे. काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारकडून पायाभूत सुविधांसाठी 200 कोटींचं बिनव्याजी कर्ज देण्यात आलं होतं. ठाणे महापालिकेत मागील 2.5 ते 3 वर्षांपासून राज्य शासनाकडून आलेल्या निधीच्या माध्यमातून विकास कामं सुरू आहेत. त्यात 605 कोटींची रस्त्याची कामं, 141 कोटींमधून शहर सौंदर्यीकरणाची कामं, गटार, पायवाटा, शौचालय शिवाय विविध विकास कामं केली जात आहेत. घोडबंदर भागातही अनेक विकास कामं राज्य शासनाच्या निधीतून प्रस्तावित करण्यात आली आहेत. दरम्यान सध्या पालिकेची आर्थिक स्थिती खालावल्यानं पालिका प्रशासनाला खर्चाचा ताळमेळ बसवता येत नाहीये. भांडवली कामांची देयकं अदा करण्यासाठी निधीच उपलब्ध करून द्यावा किंवा कर्ज उपलब्ध करून द्यावं अशी मागणी राज्य शासनाकडे केली होती. त्यानंतर पालिकेला बिनव्याजी कर्ज मंजूर झालं. त्यातून पालिकेनं ठेकेदारांची थकीत बिलं दिली असून रकमेचा भार सुमारे 500 कोटींवर आलाय. परंतु हे दायित्व शून्यावर आणण्याचा पालिकेचा प्रयत्न असून डिसेंबरपर्यंत दायित्व मुक्त करण्याचा पालिकेचा मानस आहे. आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचे आणि इतरांचं संरक्षण कसं करावं याचं प्रात्यक्षिक बदलापूरकरांसमोर काल सादर करण्यात आलं. कोणतीही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास जिल्हा आपत्ती व्यवस्थापन तसंच सर्व प्रशासकीय यंत्रणा सज्ज असल्याचा संदेश याद्वारे देण्यात आला. केंद्रीय गृह विभागाच्या मार्गदर्शक सूचनानुसार आपत्कालीन परिस्थितीसाठी सज्जता तपासण्यासाठी ऑपरेशन अभ्यास या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. दुपारी 4च्या सुमारास बदलापूर पूर्वेकडील सुरवळ चौकातील श्री छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात हे मॉक ड्रिल झालं. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यात सध्या युद्धाचे ढग जमलेत. जर युद्ध आणखीन भडकलं तर नागरिकांनी कसं सज्ज राहावं याचं प्रात्यक्षिक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि नागरी संरक्षण दलाच्या वतीनं बदलापूरकरांना देण्यात आलं. यात युद्धजन्य परिस्थिती उद्भवल्यास लॉंग सायरन आणि शॉर्ट सायरन्स या दोन सायरनच्या माध्यमातून काय संदेश दिला जातो, एखादी मोठी दुर्घटना घडल्यास किंवा मिसाईल हल्ला अथवा इतर कोणत्याही माध्यमातून हल्ला झाल्यास जखमींना किंवा एखाद्या ठिकाणी अडकून पडलेल्या नागरिकांना सुरक्षित स्थळी कसं हलवावं याचा प्रात्यक्षिक जिल्हा आपत्ती व्यवस्थापन दलानं प्रात्यक्षिकातून दाखवलं. कोणतीही आपत्कालीन परिस्थिती हाताळण्यास ठाणे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि नागरी संरक्षण दल सुसज्ज असल्याचा संदेश या निमित्तानं प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून देण्यात आला. या प्रात्यक्षिकात कुळगाव बदलापूर अग्निशमन दल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन, नागरिक संरक्षण दल यांसह MIDC fire brigade आणि ॲम्ब्युलन्स आणि बदलापूर नगरपालिकेचे आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी, पोलीस कर्मचारी आणि अधिकारी या प्रात्यक्षिकात सहभागी झाले होते. बदलापूरकरांनीही या प्रात्यक्षिकात सहभागी होऊन युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाल्यास याची माहिती घेतली. उल्हासनगरचे उपविभागीय अधिकारी विजयानंदन शर्मा, अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी, जिल्हा नागरिक संरक्षण दलाचे उपनियंत्रक विजय जाधव यांच्यासह अनेक प्रशासकीय अधिकारी यावेळेलाच प्रत्यक्ष उपस्थित होते. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता शासनाकडून येणाऱ्या सूचनांचं पालन करावं आणि नागरिकांनी शासनाला मदत करण्याचं आवाहन यावेळेला अंबरनाथचे तहसीलदार अमित पुरी यांनी केलं.
आणि आपले शहर सगळे मुंबईशी रिलेटेड लागून असल्याने इथं पण काही होऊ शकते. त्यामुळे आपण गाफील न राहता आणि अफवांवर विश्वास न ठेवता शासनाची जी प्रणाली आहे, यंत्रणा आहे, त्यांनी जे सांगितलेले आदेशांचे, निर्देशांचे पालन तंतोतंत करावे, आपले जीवन वाचवावे आणि इतरांचेही वाचवावे. त्यासाठी नागरिक संरक्षण संघटना ही कार्यक्षम आहे. प्रत्येकांना जो वयाची 18 वर्ष पूर्ण करतो त्यांना प्रशिक्षण देते. तो भारतीय नागरिक असावा, आर्थिकदृष्ट्या, मेंटली, मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, त्याचे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि क्षुल्लक बाबी, तो शैक्षणिक सातवी किमान असावा, या गोष्टी आहेत. आणि त्या अनुषंगाने आपण ठाणे.
ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्हा पत्रकार संघ, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि जिल्हा माहिती कार्यालयाच्या संयुक्त विद्यमानं यंदाचा मातृदिन एका विशेष आणि अभिनव पद्धतीनं साजरा करण्यात येणार आहे. येत्या रविवारी 11 मे रोजी सकाळी 11:30 वाजता ठाणे जिल्हा माहिती कार्यालयात मातृदिनानिमित्त निसर्गाला आदरांजली या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात केवळ जन्मदात्या आईसोबतच जीवनाचा खरा पोषणकर्ता असलेल्या निसर्गाचंही आदरानं स्मरण केलं जाणार आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश मातृदिनाच्या पारंपरिक संकल्पनेला व्यापक करून निसर्गाच्या महत्त्वपूर्ण योगदानाला उजाळा देणं हा आहे. ज्याप्रमाणे एक आई आपल्या मुलांचं पालनपोषण करते, त्याचप्रमाणे निसर्गही आपल्याला जीवन देण्यासाठी आवश्यक असणारं सर्व काही पुरवतो. या दृष्टिकोनातून या कार्यक्रमाद्वारे पर्यावरण संरक्षणाबद्दल जागरूकता वाढवणं आणि त्या दिशेनं कृती करण्याची प्रेरणा देणं अपेक्षित आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं जिल्हा माहिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप आणि पर्यावरण आणि वृक्षतज्ञ विजयकुमार कट्टी हे मार्गदर्शन करणार आहेत. विजयकुमार कट्टी यांच्या मार्गदर्शनपर सत्रात सामाजिक आणि पर्यावरणीय कल्याणासाठी कार्यरत असलेल्या वेसाक इंडिया या संस्थेशी चर्चा करण्यात येणार असून या चर्चेद्वारे माध्यमकर्मींना त्यांच्या बातम्यांमध्ये आणि लेखनामध्ये पर्यावरणविषयक विषयांना प्रभावीपणे कसं स्थान देता येईल, जनतेमध्ये या विषयाबाबत कशाप्रकारे जागृती निर्माण करता येईल याबद्दल मार्गदर्शन करतील.
तर जिल्हा माहिती अधिकारी सानप हे प्रसारमाध्यम प्रतिनिधींसाठी शासनाच्या सोयीसुविधा याबद्दलची माहिती देतील. या कार्यक्रमात माध्यमांची सामाजिक आणि पर्यावरणीय बदलांमध्ये असलेली महत्त्वपूर्ण भूमिका यावर प्रकाश टाकण्यात येणार आहे. पत्रकारिता आणि डिजिटल प्लॅटफॉर्म्सच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षणासाठी प्रभावी कृती कशा करता येतील यावर उपस्थित मान्यवर आपले विचार व्यक्त करतील. तसंच प्रेरणादायी कथा आणि उदाहरणांच्या माध्यमातून सामूहिक पर्यावरणीय जबाबदारीची भावना जागृत करण्याचा प्रयत्न केला जाईल. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महामंडळाच्या नव्या बसेस हायब्रीड इंधनावर, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. खोट्या बातम्या पसरवणाऱ्या सोशल मीडिया योध्यांवर जिल्हा प्रशासनाची करडी नजर आणि सर्व पोलीस यंत्रणांना गृह विभागाकडून सतर्कतेच्या सूचना. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawazmaza.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.